आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
जयकुमार रावल साहेब हे मंत्रिपद मिळून 1 लाख मताने निवडून यावे अशी 2024 मध्ये पांडुरंगाचरणी लोटांगण घालेन असा नवस केला होता. ती इच्छा अखेर पूर्ण झाल्याने मंत्री जयकुमार रावल यांचे खंदे समर्थक शिंदखेडा तालुक्यातील बाभुळदे येथील दैनिक निर्भीडचे मुख्य संपादक विलास शिंदे यांनी तब्बल 11 किलोमीटर 5 दिवसात पांडुरंग चरणी लोटांगण घातलंय. पांडुरंगाने माझे स्वप्न पूर्ण केलं. 1 लाख मताने जयकुमार रावल भाऊ निवडून पालकमंत्री पद आणि पर्यटन मंत्री मिळालं म्हणून मी माझा नवस फेडण्यासाठी आलो होतो. आता मी पांडुरंगाला इच्छा व्यक्त केली आहे की महाराष्ट्रातल्या बळीराजा हा सुखी आणि समाधानी व्हावा यासाठी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. पांडुरंगा आमचे जयकुमार भाऊ रावल लवकरच करणार आहेत कर्जमाफी. पांडुरंगा भाजप सरकारला सुबुद्धी देऊन लवकरात लवकर कर्जमाफी व्हावी अशी पांडुरंगाला साकडं घातलेलं आहे आणि पांडुरंगा लवकरच पूर्ण करतील आणि महाराष्ट्राला देशातला शेतकरी सुजलाम सुफलाम होईल असा आशावाद मुख्य संपादक दैनिक निर्भीड विलास शिंदे बाभुळदे यांनी केला आहे. माजी जिल्हा परिषद पंकज कदम यांच्या प्रेरणा घेऊन सदर लोटांगण प्रदक्षिणा पूर्ण करून दाखवली आहे. यावेळी कुटुंबासह असंख्य कार्यकर्ते त्यांच्यासोबत सहभागी झाले होते.
तालुका जिल्हा धुळे, माझं गाव आहे बाभुळदे. मी पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी आलो होतो मागच्या वर्षी. मी मागच्या वर्षी माननीय जयकुमारजी रावल साहेब आणि आत्ताचे पर्यटन मंत्री जयकुमार भाऊ यांना मंत्रिपद मिळावं त्याच्यासाठी मी पांडुरंगाला साकडं घातलं होतं, लोटांगण प्रदक्षिणा घातली होती, ती माझी पूर्ण झालेली आहे. आणि माझे बंधू म्हणजे जयकुमार भाऊ रावल हे 1 लाख मताने निवडून येतील असं माझं स्वप्न होतं. खरंच निवडून आले, मंत्रिपद मिळालं आणि आत्ता पांडुरंगाच्या चरणी परत मी साकडं घातलेलं आहे की या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. या मागणीसाठी आमचे माननीय जयकुमार भाऊ निश्चित रावल साहेब हे करतील आणि सरकारला जागं करण्याचं काम आमचे जयकुमार भाऊ करतील आणि लवकरच शेतकरी हा कर्जमुक्ती होईल आणि शेतकरी सुफलाम सुफलाम झाला पाहिजे तर देश सुफलाम सुफलाम होईल.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.